सर्वप्रथम आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आपल्या The Officer Your Personal Mentor या प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, आज आपण समाजशास्त्र या विषयाच्या संदर्भात, या वैकल्पिक विषयाच्या संदर्भात आज आपण भेटतोय आणि आपल्या आजच्या या टॉपिकचं जे हेडिंग आहे ते म्हणजे समाजशास्त्र अभ्यास सुरू करताना. सो समाजशास्त्राचा अभ्यास सुरू करत असताना निश्चितच इतर विषयांच्या तुलनेमध्ये आमच्या विद्यार्थ्यांची म्हणजे समाजशास्त्राच्या विद्यार्थ्यांची जी काही एकूण जे छायाचित्र किंवा त्यांची जी मानसिकता म्हणा ती कशी असते तर ही अशीच असते, अगदी आनंदी आणि तेवढ्याच आनंदाने आमचे विद्यार्थी या विषयाची सुरुवात करतात. त्याला कारणं अनेक आहेत, पण निश्चितपणे परिणाम मात्र सर्वांचा अगदी ठामपणे सांगता येतो, तो म्हणजे या विषयाची सुरुवात जी आहे ती अत्यंत आनंदानेच आमची होते, आनंदानेच त्याचा शेवटही होतो. म्हणजेच आनंदानेच आम्हाला त्या विषयामध्ये जे काही आमच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होत असतात. मित्रांनो, एकूणच U P S C असेल किंवा आगामी एम पी एस सी असेल, दोन्ही परीक्षेमध्ये ऑप्शनलची भूमिका अत्यंत महत्वाची आहे आणि ही जी भूमिका आहे ती पाहता आपल्याला या ऑप्शनल मधून काय करायचं आहे तर भरघोस अशा पद्धतीने आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या सर्व अपेक्षा लक्षात घेता या नक्की अपेक्षा काय आहेत आणि आपल्याला नक्की या ऑप्शनल कडून काय पाहिजे याच्याबद्दल सर्वप्रथम आपण चर्चा करूयात. खरं तर चर्चा काय, मला याचं उत्तर माझ्याकडून नाही तुम्हाला द्यायचं, तर मला याचं उत्तर तुमच्याकडून हवं आहे की तुम्ही जेव्हा ऑप्शनलची तयारी करणार आहात, ऑप्शनलची निवड करत आहात, तेव्हा तुमच्या ऑप्शनल कडून काय नक्की अपेक्षा आहेत. हम्म What do you want sir? So याच्या पद्धतीनेच नक्की काय हवंय तुम्हाला, चला मला सांगा, विचार करा. झाला विचार? पहा, मग निश्चितपणे आपल्या सर्वांच्या मनामध्ये काय असणार आहे, जो पहिला मुद्दा आहे तो म्हणजे आम्हाला ऑप्शनल मधून जास्तीत जास्त स्कोरिंग करायचं आहे. बाकी आम्ही ऑप्शनल इथे म्हणजे आम्हाला ज्ञान मिळवायचं आहे, त्यानंतर आम्हाला काहीतरी त्यामध्ये नवीन काहीतरी शिकायचं आहे, हे हेतू नंतर हो सर. अगोदर महत्वाचं काय आहे, ताकाला जाऊन भांडं लपवायचं नाही. ते म्हणजे काय की आम्हाला अगोदर या विषयामध्ये जास्तीत जास्त गुण मिळाले पाहिजेत, त्याच्यामुळे आम्ही परीक्षेत यशस्वी झालो पाहिजे आणि आम्हाला जी पोस्ट हवी आहे त्या पोस्ट आम्हाला पर्यंत पोहोचता आलं पाहिजे, हा आमचा पहिला हेतू आहे. बरोबर आहे? अगदी बरोबर. दुसरा सर, याच्यामुळे आमचं जरा जीएस आणि या इतर जे काही घटक आहेत परीक्षेचे त्याच्यामध्ये सुद्धा जर बर्डन कमी झालं तर येस, अगदी तो सुद्धा आपला महत्वाचा मुद्दा आहे. आणि तिसरा काय बरं, अतिशय आत्मविश्वासाने. सर ऑप्शनल घेतला ना तर बर्डन नाही वाटलं पाहिजे, हे सारखं ते ऑप्शनलची तयारी झाली, हे राहिले हे राहिलं हे राहिलं होईल का नाही, हे असलं काही नाही असायला पाहिजे. आम्हाला अतिशय आत्मविश्वासाने तयारी दरम्यान आणि परीक्षेला गेल्यानंतर सुद्धा अतिशय आत्मविश्वासाने पेपर देता आला पाहिजे. सर आमचे ह्या बेसिक याच्यामधून काय आहेत अपेक्षा आहेत. एवढंच नव्हे तर मी ज्या समाजात राहतोय त्या समाजाबद्दलचं नव्याने ज्ञान मिळणं आणि त्याचबरोबर त्याच्यामुळे मला मुलाखतीला अत्यंत आत्मविश्वासाने सामोरे जाता येणं हे सुद्धा मला ऑप्शनल कडून अपेक्षा आहेत. मित्रांनो, ह्या तुमच्या ज्या अपेक्षा आहेत ह्या अवास्तव नाही आहेत, या अपेक्षा अतिशय वास्तव आहेत, जुजबी आहेत आणि त्याचबरोबर वाजिब पण आहेत. वाजिब म्हणजे अतिशय योग्य आहेत. आणि मित्रांनो, जेव्हा आपण ह्या सगळ्या अपेक्षा घेऊन जेव्हा समाजशास्त्राकडे पाहतो, हा नाही आहे, हा छोटू आहे, या छोटूकडे नाही, आपण समाजशास्त्राकडे पाहूया, तेव्हा मित्रांनो समाजशास्त्र तुमच्या ह्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करतं. कसं करतं ते मी पुढे सांगेन तुम्हाला. या सत्रामध्ये मित्रांनो आता आपण बघूयात की ज्या तुमच्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करतो का समाजशास्त्र, आपण ते याच्यामध्ये पाहूयात. नक्की कशा प्रकारे आपण याची तयारीची पद्धत ठेवली पाहिजे, कुठली पुस्तकं आणि स्रोत वाचायचे आहेत, उत्तरलेखन कसं करायचं आहे, सामान्य चुका कोणत्या टाळायच्या आहेत, याच काही महत्त्वाच्या मुद्द्यांबद्दल आपण सुरुवातीलाच चर्चा करूया, जेणेकरून तुमचा पुढे वेळ वाचेल. चुकातून शिका हे करावं लागणार नाही. मग आपल्या ज्या अपेक्षा आहेत मित्रांनो, त्या अपेक्षांवरती समाजशास्त्र हे अत्यंत खरं उतरतं, शंभर टक्के नाणं खरं उतरतं. ते कसं काय, पहिला मुद्दा. कारण या विषयाचा जो एकूण जर आपण मागचा इतिहास पाहिला, मग इतिहास कुणाचा पाहणार आपण, तर एमपीएससी तर अजून परीक्षा झालेली नाहीये, पण युपीएससीच्या अनेक परीक्षा झालेल्या आहेत. आणि जर तुम्ही युपीएससीचे मागचे रिझल्ट पाहिले तर दरवर्षी तुम्हाला टॉप टेन मध्ये, टॉप टॉपर्स मध्ये तुम्हाला सोशॉलॉजीचा विद्यार्थी सापडेल, सोशॉलॉजीचे विद्यार्थी त्या ठिकाणी असतात. आणि एवढंच नव्हे तर आज जर तुम्ही युपीएससीच्या वेबसाईटवरती तुम्ही ॲन्युअल रिपोर्ट काढून बघा आणि त्यात तुम्हाला पाहायला मिळेल की जर सगळ्यात जास्त सक्सेस रेशो जर कोणत्या विषयातून आहे तर तो सोशॉलॉजी आहे, जे जनरली सगळे विद्यार्थी घेतात अशा अशा लोकप्रिय विषयांच्या तुलनेत मी सांगतोय. सगळ्यात जास्त स्कोरिंग, सगळ्यात जास्त त्या ठिकाणी यशाचा जो रेशो आहे तो सोशॉलॉजी मधून आहे आणि दरवर्षी तुम्हाला विद्यार्थी या ठिकाणी पाहायला मिळतात. जी तुमची दुसरी अपेक्षा होती ती म्हणजे काय, संक्षिप्त आणि स्पष्ट अभ्यासक्रम. सर मला एकतर माझं बर्डन कमी झालं पाहिजे, दुसरीकडे मला त्या जीएस आणि एस ए मध्ये फायदा झाला पाहिजे. दोन्ही अपेक्षा तुमचा हा विषय पूर्ण करतो. पहिली अपेक्षा काय आहे की आपला सिलेबस अतिशय संक्षिप्त आहे, स्पष्ट आहे, त्यामुळे कुठेही आपल्याला या विषयामध्ये फार काही अशा बाबी राहत नाहीत की अरे म्हणजे मला याच्यात काय करावं लागेल किंवा त्याच्यात काय करावं लागेल. आधी साधा सोपा सरळ सिलेबस आहे आणि संक्षिप्त आहे, त्यामुळे अतिशय कमी वेळेमध्ये आपली तयारी करून घेतो. तिसरा, जीएस, तुमचा जीएस आणि निबंधामध्ये याचा तुम्हाला प्रचंड फायदा होतो. कसा ते मी पुढे सांगेनच, पण त्याच्याबरोबर तिकडे जाण्याच्या अगोदर एक मुद्दा सांगतो फक्त, आणि ते म्हणजे हा ऑप्शनल असा विषय आहे मित्रांनो की ज्याच्यामध्ये तुम्ही इंजिनियर आहात, तुम्ही ऍग्रिकल्चर आहात, तुम्ही कॉमर्समधून आहात, तुम्ही सायन्समधून आहात, तुम्ही आर्ट्समधून आहात, तुम्ही कुठल्याही बॅकग्राऊंडचे असा, तुम्हाला हा विषय तेवढाच जवळचा वाटतो. प्रत्येक विद्यार्थ्याला हा तेवढाच जवळचा वाटतो. त्याची कारणं अनेक आहेत, कारण हा सिलेबस जो आहे ना, कारण सोशोलॉजी जो आहे ना तो तुम्हाला जनरल सायन्स आहे. हे फक्त इतिहासाप्रमाणे इतिहासाचा अभ्यास करत नाही, पॉलिटिकल सायन्स प्रमाणे पॉलिटिक्सचा अभ्यास करत नाही, हे सगळ्याच क्षेत्रांचा अभ्यास करतं. मग ते टेक्नॉलॉजी असू दे, मग ते कॉमर्स इकॉनॉमी असू दे, मग ते तुमचं पॉलिटी असू दे, तुमचं हिस्ट्री असू दे, सगळ्या विषयांचा अभ्यास करतं आणि म्हणून तो सर्वांना आपल्या जवळचा वाटतो. पण जे आपली अपेक्षा असते की जीएस आणि एस एचं काय, तेही सांगतो. बघा, जर आपण जीएसचा विचार केला तर जीएस वन मध्ये इंडियन सोसायटी अख्खा युपीएससीचा आधार घेतला आपण तर आतापर्यंत दोनशे पन्नास पैकी ऐंशी मार्कांपर्यंत जीएस वन मध्ये आपल्याला सोसायटी हा टॉपिक आहे आणि अख्खा सोसायटी सोशोलॉजी मधून कव्हर होतो. नंबर दोन, पेपर क्रमांक दोन पॉलिटी, याच्यामध्ये सामाजिक न्याय आणि सुशासन गव्हर्नन्स या दोन्हीमध्ये तुम्हाला सोशोलॉजीचा थेट फायदा होतो. पेपर क्रमांक तीन अर्थशास्त्र, त्याच्यामध्ये विकासाची संकल्पना, जागतिकीकरण, भूमी सुधारणा तिथे फायदा होतो. आणि पेपर तीन मध्येच अंतर्गत सुरक्षा हा आणखी एक टॉपिक आहे जो पन्नास मार्काला आहे, तोही सोशो मधून कव्हर होतो. पेपर चार बद्दल तर काय बोलायचं, पेपर चार मध्ये सोशल सायकोलॉजी या दोन्ही विषयांची, कारण चार विषयांपासून एथिक्स बनलाय, एक फिलॉसॉफी, दोन सोशोलॉजी, तीन सोशल सायकोलॉजी आणि चार पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन. यातले दोन सब्जेक्ट तुमचे इथे कव्हर होतात, एक म्हणजे सोशोलॉजी आणि दोन म्हणजे सोशल सायकोलॉजी. या दोन्हीमधून तुम्हाला या ठिकाणी फायदा होतो. निबंध ऍटलिस्ट ग्रुप ए मध्ये एक, ग्रुप बी मध्ये दोन, असे दोन विषय तर तुम्हाला सोशोलॉजी पासून थेट विचारलेले पाहायला मिळतात. तुमचा पर्स्पेक्टिव्ह इतर विद्यार्थ्यांपेक्षा कित्येक पटीने वेगळा असतो, त्याचाही तुम्हाला फायदा होतो. आणि शेवटी मुलाखत, जे आपण म्हटलं तसं की अधिकारी झाल्यानंतर तुम्ही जंगलात जाऊन हुलुलू हुलुलू करणार नाही आहात. तुम्ही काय करणार आहात, तुम्ही कुठल्या तरी जिल्ह्यामध्ये जाऊन तिथल्या लोकांचा विकास करणार आहात. लोकांचा म्हणजेच त्या समाजाचा विकास करणार आहात आणि त्यासाठीचा हा काय आहे, हा पेपर आहे, हा सोशोलॉजी आहे. ओके, आणि म्हणून तुम्हाला मुलाखतीमध्ये सुद्धा जे विचारलं जाईल, almost more than half of the questions ते तुम्हाला सोशोलॉजी मधून डील करता येतात. हा सुद्धा ह्या विषयाचा फायदा आहे. आणि म्हणून काय होतं, हे फायदे आहेत प्लस एवढं तुमचं बर्डन तो विषय कमी करतो. आणि बरं, एवढ्या कमी संक्षिप्त विषयाचा विषय, त्यातही तुम्हाला एवढं बर्डन तो कमी करतो, मग आणखी काय हवंय? और क्या चाहते हो मन में और एक लड्डू फूटा, नाही का? हे या पद्धतीने आपण पाहू शकता. मग मी हे जे सगळं सांगतोय तुम्हाला हे कसं काय सांगू शकतो, कारण तुम्ही जर आपला अभ्यासक्रम बघितला तर त्या अभ्यासक्रमाच्या जोरावरती. जर मी सगळा अभ्यासक्रम काही संक्षिप्त स्वरूपात, मोजक्या स्वरूपात तुमच्या पुढे मांडला तर मित्रांनो पेपर फर्स्ट मध्ये पाच मुद्द्यात तो डिवाइड करता येतो, पेपर दोन मध्ये पाच मुद्द्यात तो डिवाइड करता येतो. बघा कसा, पहिला मुद्दा, जर आपण पेपर वन बघितला तर पहिल्या पेपरमध्ये नावच आहे त्याचं समाजशास्त्राची मूलतत्वे. मूलतत्वे हा पेपर जो आहे ना, पहिला पेपर हा थेरॉटिकल आहे. या थेरॉटिकल मध्ये काय समजून घ्यायचंय आपल्याला, पहिलं समाजशास्त्र एक शास्त्र म्हणून, म्हणजे समाजशास्त्राचा उदय कसा झाला आणि ते शास्त्र म्हणून कसं विकसित झालं त्याची रिसर्च मेथडॉलॉजी. दुसरा टॉपिक आहे हा समाजशास्त्र कोण विकसित केला ते विचारवंत. सांगायचं म्हणजे आपल्या विषयात सर्वात कमी विचारवंत आहेत, म्हणजे पॉल सायन्सची यादी सुद्धा मुलांना सांगता येत नाही नक्की किती विषय आहेत, थिंकर आहेत, पण आपल्या इथे हक्काने सांगता येतं, ठामपणे सांगता येतं पाच मुख्य आणि एक छोटा, असे फक्त सहा थिंकर आहेत आणि तेवढे आपल्याला करायचे आहेत. तिसरं स्तरीकरण आणि गतिशीलता. कुठलाही समाज अभ्यासायचा म्हटला तर त्या समाजामध्ये आपल्याला तिथलं जे स्तरीकरण आहे ते अभ्यासावं लागतं. जसं भारतीय समाज जाती व्यवस्थेवर आधारलेला आहे आणि जर पाश्चात्य समाज बघितला तर वर्ग व्यवस्थेवर आधारलेला आहे, उच्च वर्ग, मध्यम वर्ग, कनिष्ठ वर्ग, तुम्हाला माहिती आहे सगळे. हा हा दुसरा. चौथा मुद्दा आहे वेगवेगळ्या सामाजिक संस्था, जसं की कुटुंब, धर्म, अर्थव्यवस्था, राजकारण. ह्या चार मूलभूत संस्था आहेत आणि चार वरती आपले चार महत्वाचे टॉपिक आहेत जे आपल्याला अभ्यासायचे आहेत. आणि शेवटी ह्या सगळ्यामध्ये कसं परिवर्तन येत चाललंय, आपला भारतीय समाज, जागतिक समाज कसा बदलतोय, तर या अशा पाच घटकामध्ये फक्त आपला पहिला पेपर कव्हर होतो. पाचच घटक आहेत पहिल्या पेपरमध्ये, मुख्य बघितले तर, डिवाइड केले तर मग दहा, एवढा सिलेबस आपला आहे. पेपर दोन बघा, पेपर दोन मध्ये जो आपला भारतीय समाजाबद्दलचा आहे, जसं तिकडे आपण काही थिंकर्स पाहिले पेपर वन मध्ये, इथे सुद्धा भारतीय समाज नक्की याचा अभ्यास कसा करायचा यासाठी आपल्याला त्यांनी तीन थिंकर आहेत, एक घुरिये, दोन त्यानंतर श्रीनिवास आणि तीन ए आर देसाई, हे तीन थिंकर आहेत. या तीन थिंकरचा अभ्यास करायचा आहे. पण माहितीये का गंमत काय आहे, हे तिन्ही थिंकर पेपर वन मधल्या थिंकरचे एक प्रकारे शिष्यच आहेत. त्यामुळे मार्क्सचा अभ्यास केला की ए आर देसाईचा अभ्यास वेगळा काही करावाच लागत नाही, फक्त त्यांनी लिहिलंय का एवढं बघायचं, बाकी काही नाही. त्यामुळे तसं बघितलं तर हा जो पहिला टॉपिक आहे ना तो पेपर वन मध्येच कव्हर होतो. दुसरा बघा, तो म्हणजे ज्यामुळे भारत ओळखला जातो ते आपली जाती व्यवस्था, त्याचं पारंपरिक स्वरूप काय होतं आणि आजचं काय आहे. तिसरं आणखी एक मुद्दा आहे आपला, आदिवासी, ग्रामीण समाज आणि शहरी समाज, असे तीन प्रकारचे समाज आहेत भारतात, ग्रामीण, नागरी आणि आदिवासी, यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. आणि त्याचबरोबर या ग्रामीण किंवा नागरी किंवा आदिवासी समुदायामध्ये परिवर्तन आणण्याचं महत्वाचं काम ज्या चळवळींतर्फे केलं जातं मग ते दलित चळवळी, शेतकऱ्यांच्या चळवळी, स्त्रियांच्या चळवळी, पर्यावरणाच्या चळवळी किंवा जे विविध स्थानिक समुदाय आहेत त्यांच्या चळवळी, या चळवळींचा आपल्याला अभ्यास पेपर दोन मध्ये आहे. आणि सामाजिक समस्या, मग ते दारिद्र्य असेल, प्रादेशिकता असेल, सांप्रदायिकता म्हणजे दोन धर्मांच्या दरम्यानचा कलह, दोन जातींच्या दरम्यानचा कलह, हा आपल्याला पेपर दुसरा जो आहे तो ह्या पाच मुख्य घटकामध्ये डिवाइड करता येतो. तसं बघितलं तर अहो आयोगाने तर फक्त तीनच मुख्य घटक सांगितलेले आहेत. पहिला भारतीय समाजाची ओळख, दुसरा भारतीय समाजाची संरचना आणि तिसरं या समाजामध्ये परिवर्तन कसं येत आहे. आणि तुम्हाला सांगतो आणखी एक मुद्दा यातला, पेपर वन मध्येच पेपर टू चे चाळीस टक्के टॉपिक कव्हर होतात. म्हणजे मुळात लहान, त्यात ओव्हरलॅपिंग एवढं आहे, त्यामुळे काय झालं, चाळीस टक्के पेपर तुमचा पेपर दोन मध्येच कव्हर झाला. कुठला? पेपर वन मधला कव्हरच होतो आरामशीर, आणि त्यामुळे आपला आणखी अभ्यास कमी होतो. आणि म्हणून म्हणूनच आम्ही सांगतो छाती ठोकपणे, का? कारण आपल्याकडे विद्यार्थी आहेत, आपल्याकडे पुरावे आहेत की समाजशास्त्र हा ऑप्शनल आमचे विद्यार्थी तीन महिन्याच्या आत within ninety days, within three months cover करतात. नुसता कव्हर नाही, त्याच्यावरती कमांड मिळवतात, त्याच्यावर प्रभुत्व मिळवतात. हे शक्य आहे, त्याची अनेक कारणं आहेत. त्यातलं पहिलं महत्वाचं कारण, कारण सोशॉलॉजीचा मुळात सिलेबस कमी आहे, तो आहे तो ओव्हरलॅपिंग होतो, तो पहिलं महत्वाचं कारण आहे. दुसरं शेवटी सांगेन, पण हे इथपर्यंत कळलं. पेपर वन मध्ये बघा पाच टॉपिक आहेत, म्हणजे पाच टॉपिक आपल्याला त्यात डिवाइड करता आलं ते, आणि दुसऱ्या याच्यामध्ये पुन्हा पाच टॉपिक मध्ये आपण तो कव्हर केला. सिम्पली हा आपला सिलेबस आहे. मग आता सुरुवात कशी करायची आपण बघा, अभ्यासाची स्ट्रॅटेजी वन बाय वन आपण बघूयात. फार अवघड नाहीये, अगदी साधं सोपं आहे. पहिला ते म्हणजे काय, बेसिक्स करायचं. कुठून करणार? ज्यांना मराठी करायचंय त्यांनी स्टेट बोर्ड मधून, ज्यांना इंग्लिश करायचं त्यांनी एनसीईआरटी मधून. आणि त्यातून काय वाचायचंय? फक्त संकल्पना, काय असतं कुटुंब, काय असतं धर्म, एवढं वाचायचंय, कारण तेच आहे तसं लिहायचंय उत्तरात आपल्याला, बाकी काहीच नाही. म्हणून आणि म्हणून अकरावी बारावीचं स्टेट बोर्ड किंवा अकरावी बारावीचं एनसीईआरटी, सिंपल. कुठलं? अकरावी आणि बारावी, बस एवढंच आपल्याला वाचायचं आहे. बरं, हे का वाचायचंय? तुम्ही वाचलं पाहिजे असं आहे, सगळ्यांनाच वाचायचंय, कारण जे आपल्या ऑप्शनलचे समजा जे सोशलॉजीचे ऑप्शनल नाही आहेत ते विद्यार्थी इंडियन सोसायटीसाठी त्यांना हे वाचावंच लागतं. मग मुद्दा असा आहे की सर पण आम्ही जर हे स्टेट बोर्ड नाही वाचलं असेल तर आम्ही सुरुवात करू शकतो का? अगदी करू शकतो, कारण सोशॉलॉजीचं नेचर असं आहे मित्रांनो की त्याला तुम्ही प्रायर स्टेट बोर्ड आणि एनसीईआरटी वाचलंच पाहिजे असं काही नाही, पण जर वाचलं असेल तर कसं दुधात साखर, हा असं सोने पे सुहागा या पद्धतीने, अदरवाईज काही तसं काही अडचण येत नाही, आपल्या इथे तरी बिलकुल येत नाही. मग बेसिक कुठून? इथून. दुसरं, मग पेपर वन साठी काय कराल?
पेपर वन मध्ये आपल्याला सिद्धांतावर फोकस करायचं आहे, विचारवंतांवर फोकस करायचं आहे, आपल्याला संकल्पना समजून घ्यायच्या आहेत. हे पेपर वन मधलं तुमचं बेसिक टार्गेट आहे. काय? संकल्पना समजून घेणं, समाजशास्त्रज्ञांचा अभ्यास करणं आणि सिद्धांतांचा अभ्यास करणं, एवढंच तुम्हाला करायचंय. आणि ते करत असताना प्रत्येक टॉपिकवर एक पानाची शॉर्ट नोट तयार करायची आहे. किती? एकच पानाची शॉर्ट नोट. आता सुरुवातीला एका पानामध्ये ते बसत नाही, मान्य आहे मला, पण जेव्हा आपण परीक्षेच्या अगोदरचे दोन ते तीन महिने असतील ना, तेव्हा मात्र आपल्याकडे प्रत्येक टॉपिकवर एक एकच पानाची शॉर्ट नोट असणार आहे. जेव्हा विद्यार्थी येतात आणि माझ्याकडून जेव्हा क्लास नोट्स घेऊन जातात हे तेव्हा त्यांना आश्चर्य वाटतं की सर हे एवढंच कसं काही छोट्या नोट्स आहेत ह्या. अरे मुळात विषय छोटा आहे, मुळात त्याच्यामध्ये आपल्याला ओव्हरलॅपिंग आहे, मग तुला कशाला पाहिजे अजून त्याच्यामध्ये हे ढिगारा एवढा नोट्सचा, तेवढं घेऊन काही वाचणार तर नाहीच आहे आपण. मग दिलेले ज्या नोट्स आहेत तेवढ्याच तेवढ्याच व्यवस्थित करायच्या, बस, त्याच्या पलीकडे काही करायचं नाहीये जास्त. का? कारण आपल्या नोट्स एका पाण्यात संपल्या पाहिजेत, हे नेहमी लक्षात ठेवा. तर रिव्हिजन करणं शक्य होतं आणि तरच आपल्याला खूप छान गुण मिळतात. हे पहिलं. दुसरं, दुसऱ्या पेपरमध्ये काय करणार आपण? जसा पेपर पहिला सिद्धांताचा आणि संकल्पनांचा आहे, तसा दुसऱ्या पेपरला काय करायचं माहितीये? पहिल्या पेपरचा आधार घ्यायचा. कुठला? थेरॉटिकल आधार. थेरॉटिकल आधार घ्यायचा पहिल्या पेपरचा, आणि त्याला काय करायचं, या जात, वर्ग, लिंग, सामाजिक चळवळी या सगळ्यांसोबत त्याला वर्तमानाशी जोडायचं. म्हणजे काय हो, पेपर दोनचा अभ्यास म्हणजे काय? Paper one, paper one plus चालू घटना. ह्या पण किती माहिती आहे? ह्या सुद्धा केवळ मिठा एवढ्या. मीठ म्हणजे काय, याचं फार महत्व नसतं. चालू घडामोडींचं समाजशास्त्रामध्ये फार महत्व नाहीये, पण ते चवीपुरतं आहे. हा, जर एखादा प्रश्न लिहिला तर प्रश्नामध्ये एखादं उत्तर लिहिलं, उत्तर लिहिलं, उत्तरामध्ये एखादी चालू घटना लिहून त्याला जोडलं, हा हे आता सध्या हे असं असं घडलं होतं, फिनिश. या पद्धतीने तुम्ही जरा जोडलं की तुमच्या उत्तरात व्हॅल्यू ऍडिशन होते, म्हणून ते व्हॅल्यू ऍडिशन साठी आहे. मग पेपर दुसरा काय बरं? पेपर वन त्याचा आधार आहे आणि तो आपण केला की पेपर दोन मध्ये फक्त इन्फॉर्मेशन वाचायची आहे की कशा प्रकारे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या चळवळी घडल्या. सिंपल, त्या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. हे पेपर दोन साठी करायचं आहे. आणि त्याचबरोबर स्ट्रॅटेजीचा आणखी एक महत्वाचा भाग कोणता आहे? उत्तर लेखनाचा सराव. मित्रांनो, आन्सर रायटिंग हे खूप महत्वाचं आहे, कारण सोशोलॉजीकडे जर याच्यामध्ये कुठली गोष्ट एक फक्त आपण लक्षात ठेवायची असेल तर ती म्हणजे आपलं उत्तर हे समाजशास्त्रीय वाटलं पाहिजे. काय होतं, हा विषय असा आहे की फार साधा सोपा, पण त्यामुळे विद्यार्थ्यांमुळे गल्लत काय होते माहितीये, ते जीएस सारखं लिहायला लागतात, त्याला मार्क्स मिळत नाहीत. आपलं उत्तर हे समाजशास्त्रीय झालं पाहिजे आणि त्यासाठी उपाय काय आहे?
उत्तर लेखनाचा सराव जो डे वन पासून आपण करणार आहोत. ठीक आहे, पण नुसतंच उत्तर लेखन का नाही, उत्तर लिहून वहीत ठेवून काय उपयोग आहे का? नाही हो. मग त्याच्यावरती आपल्याला घ्यायचा आहे फीडबॅक, कारण जोपर्यंत आपण फीडबॅक घेणार नाही तोपर्यंत आपल्या उत्तरात नक्की काय बदल करायला पाहिजे, काय इम्प्रुव्हमेंट व्हायला पाहिजे, काय चुका आहेत कळणार नाहीये आणि त्याच्यामधून आपल्याला पुढे जाता नाही येणार आहे. लक्षात येतं तुमच्या? त्यामुळे उत्तर लिहा, फीडबॅक घ्या, इम्प्रुव्हमेंट करा, पुढे उत्तर लिहा आणि इम्प्रुव्हमेंट करा. या पद्धतीने आपल्याला याच्यावरती काम करायचं. आणि म्हणून मित्रांनो अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर या विषयामध्ये चुका कोणत्या होतात विद्यार्थ्यांकडून? पहिला, उत्तर लेखन न करणं. ठीक आहे, फक्त पुस्तकं वाचून आपल्याला परीक्षेत यश मिळणार नाही. दुसरं, नुसत्या भरपूर नोट्स तयार करणं. भरपूर म्हणजे काय, खूप साऱ्या, म्हणजे दुसरं पुस्तक लिहिले नाही, उपयोग नाही. संक्षिप्त एक पानात दोन पानात मॅक्स आपल्या नोट तयार झाल्या पाहिजेत. हे दुसरं. तिसरं, इथं आलं नाही मुद्दा. तिसरं, जीएस प्रमाणे आन्सर लिहिणं, हे करायचं नाही. हा, उत्तर लिहू नका. बघा लक्षात घ्या, जीएस प्रमाणे लिहायचे का नाही, हे आपल्याला करायचं नाही. आपल्याला आपलं उत्तर समाजशास्त्रीय परिप्रेक्ष्याने परिप्रेक्ष्याच्या माध्यमातून लिहायचं आहे. जर तुम्हाला हे नाही करता आलं, मार्क्स मिळत नाही. गेटिंग? तर एवढ्या तीन गोष्टी आहेत की ज्या आपल्याला टाळायच्या आहेत. अजून एक सांगू शकतो याच्यामध्ये, ते म्हणजे कंटेंटच्या मागे धावू नका, खूप सारा कंटेंट गोळा करू नका, काही उपयोग नाही. लक्षात घ्या, माझ्या घरामध्ये खूप सारी पुस्तकं आहेत पण डोक्यात काहीच नाही, उपयोग नाही. माझ्याकडे खूप सारं कॉन्टेंट आहे पण परीक्षेत त्या जे काही पंधरा मिनिटं वीस मिनिटं आहेत लिहिता नाही येत आहे, उपयोग नाही. माझ्याकडे खूप सारा कॉन्टेंट आहे पण उत्तराची गरज मला कळत नाही, उपयोग नाही. माझ्याकडे खूप सारी पुस्तकं आहेत पण मला नक्की परीक्षेमध्ये इतरांपेक्षा वेगळं उत्तर कसं लिहावं हे कळत नाही, उपयोग नाही. मित्रांनो, यासारख्या गोष्टी आहेत. आणि म्हणून चॅट जीपीटी किंवा ए आय किंवा इंटरनेट याच्या मागे धावू नका, धावू नका. ते कसं आहे माहितीये का, आपण एखाद्या मॉलला गेलो का नाही, नको असताना सुद्धा कसं वस्तू घेऊन येतो, हा, हे तशा पद्धतीने आहे. उगीच्या उगी फापट पसारा, उगीच्या उगी फापट त्या ठिकाणी आपल्याकडे पुस्तकं आणि कॉन्टेंट गोळा करून ठेवू नका, काही उपयोग नाही. मित्रांनो, कॉन्टेंटवर तुम्हाला मार्क्स मिळणार नाहीये, तुम्हाला मार्क्स मिळणार आहेत परीक्षेची गरज तुम्ही कशी पूर्ण करता, तुम्ही समाजशास्त्रीय उत्तर कसं लिहिता, याच्यामुळे तुम्हाला मार्क्स मिळणार आहेत, अदरवाईज काहीच नाहीये. ओके, सो हे लक्षात या ठिकाणी ठेवायचं आहे. आणि हे करत असतानाच मग आपण आता इथून पुढे काय करणार आहोत, बघा आपण काय करणार आहोत मित्रांनो, आपल्या या प्लॅटफॉर्मवरती आपण इतकं इनोव्हेटिव्हली काम केलेलं आहे की ज्याच्यामुळे आपल्या ज्या मेंटॉरशिपच्या बॅचेस आहेत ह्या केवळ नव्वद दिवसामध्ये विद्यार्थ्यांना सगळ्या विषयावर कमांड मिळवून देतात. पहिलं. दुसरं, प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या वेगाने त्याच्या, कारण बघा प्रत्येक विद्यार्थी वेगवेगळ्या प्रकारे असतो, त्याचं बॅकग्राऊंड वेगवेगळं असतं, कोणी अधिक सिरियस असतो, कोणी या वर्षी अटेम्प्ट देणार आहे, कोणी पुढच्या वर्षी अटेम्प्ट देणार आहे, त्यामुळे प्रत्येकाची वेगवेगळी परिस्थिती आहे आणि त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या त्याच्या वेगाने पुढे जाता येतं, हे आपल्या बॅचचं वैशिष्ट्य आहे. प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, आपली सगळी बॅच मेंटॉरशिपची बॅच ही वन टू वन चालणार आहे. मला नेहमी म्हणतात विद्यार्थी, सर कुठल्याच अकॅडमीचा फाउंडर किंवा कुठल्याच अकॅडमीचा संचालक अहो भेटणं सोडा, आम्हाला त्यांचं नाव पण माहित नसतं. पण तसं नाहीये, आपल्या इथे प्रत्येक विद्यार्थ्याकडे माझं वैयक्तिक लक्ष असतं, कारण आपल्या ह्या वन टू वन बॅचेस आहेत. त्याचबरोबर आपण इथे डे वन पासून लिहिणार आहोत. जर समजा तुम्ही तीन महिन्यात आपला ऑप्शनल कव्हर केलात, प्रत्येक दिवशी तीन प्रश्न लिहिले तुम्ही, मित्रांनो तीन महिन्यात तुम्ही नऊशे प्रश्न लिहिता, नऊशे प्लस हे नऊशे प्रश्न जेव्हा लिहिता तुम्ही त्याला फीडबॅक मिळतो तुम्हाला, तुम्ही त्यातून इम्प्रुव्हमेंट झालेले असतेच. परत प्रत्येक आठवड्यामध्ये पीवायक्यू आपण घेतो, प्रत्येक टॉपिकवरचे पीवायक्यू आयोगाने जे विचारले ते ते तुम्ही परत लिहिताच आणि लिहून त्याच्यावरती परत आपलं डिस्कशन आणि परत तुम्हाला त्याच्यावरचं मॉडेल आन्सर तुम्हाला मिळतं मराठीमध्ये. म्हणजे ते तीन क्वेश्चन तर आहेतच, आठवड्याचे एकवीस झाले आणि प्लस आणखी दोन ते तीन पीवायक्यू प्रत्येक आठवड्याचे, अशा रीतीने प्रत्येक आठवड्यात तुम्ही पंचवीस प्रश्न लिहिता. एवढा हा ऐसी आजादी और कहा, अशा प्रकारचा हा मुद्दा आहे. म्हणून मित्रांनो या आपल्या प्लॅटफॉर्मवरचा विद्यार्थी जेव्हा पुढे जातो अतिशय आत्मविश्वासाने तो कोर्स संपवलेला असतो, तो आत्मविश्वास त्याला त्याच्या इतर विषयामध्ये फायद्याचा ठरतो. कारण आपल्या ह्या मेंटॉरशिप बॅचेसमध्ये आपण फक्त ऑप्शनल वरतीच फोकस करतो असं नाही, तर आमच्या परीने आम्ही आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं एकूण त्याचं दैनंदिन शेड्यूल, महिन्याचं शेड्यूल, आठवड्याचं, महिन्याचं आणि परीक्षेपर्यंत सगळं शेड्यूल आपण तयार करून देणं, अभ्यास म्हणजे काय हे समजावून सांगणं, त्याचबरोबर नोट्स कशा काढल्या पाहिजेत, कशा प्रकारे पीवायक्यूचं अनालिसिस केलं पाहिजे, या संपूर्ण व्याप मोठा असणाऱ्या परीक्षेचं नियोजन कसं केलं पाहिजे, अहो हे इतक्या जवळून आणि इतक्या चांगल्या पद्धतीने आपण त्याला करून देतो ना, त्यामुळे विद्यार्थी आत्मविश्वासाने ह्या परीक्षेकडे जातो, वळतो, त्याला त्याच्या चुका समजतात आणि त्यावर वेळीच इम्प्रूव्ह करता आल्या कारणाने खूप सारा वेळ वाचतो. आणि म्हणून आपल्या कोणत्याही जुन्या विद्यार्थ्याला तुम्ही विचारा की आपली अभ्यासाची पद्धत कशी आहे आणि त्या विद्यार्थ्याकडे तुम्ही पहा, त्याचा आत्मविश्वास तुम्हाला लगेच समजून येईल.
मात्र आम्ही एवढं सगळं द्यायला तयार आहोत, फक्त तुमच्याकडून आम्हाला काय अपेक्षित आहे? पहिलं सातत्य, दुसरं सिरियसनेस, तिसरं जे दिलेले टार्गेट आहेत, जे काही आपलं स्ट्रक्चर आहे त्याच्यावरती विश्वास ठेवून चालत राहणे. एवढं जरी तुम्ही केलं तरी सुद्धा तुम्हाला या विषयामध्ये आणि तद्वतच जीएस मध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे G S one, two, three, ethics आणि एस ए या सगळीकडे मित्रांनो फायदा होतो. You can completely rely upon the officer your personal mentor platform. तुमच्या प्रत्येक गरजांसाठी इथे आपल्याला उत्तर आहे. ठीक आहे. सो या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आहेत. वन टू वन मेंटॉरिंग आहे, आपले विद्यार्थी येतात भेटायला, ते तुमच्याशी संवाद साधतात. मी तर आहेच आहे, त्यात काही वाद नाहीच आहे, नाही का? सो ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये उपलब्ध आहेत. आणि म्हणूनच मित्रांनो वेळ वाया घालवू नका. मार्च, एप्रिल आणि मे, कारण आपल्याला एक जूनला तर प्रिलिम्सची तयारी सुरू करावी लागेल जे एमपीएससीचे आहेत ते. मित्रांनो या तीन महिन्यामध्ये आपल्याला ऑप्शनल कव्हर करणारा एकमेव आपला प्लॅटफॉर्म आहे आणि तोही नुसतं लेक्चर नाही. आमचा या ठिकाणी तुम्हाला मी पुन्हा आवर्जून आठवण करून देईन की ते म्हणजे आपला प्लॅटफॉर्म वगळता इतर तुम्ही कुठेही जा, फक्त शिकवणं म्हणजे लेक्चर घेणं आणि कुठंतरी एखादा प्रश्न देणं आणि त्यावरती तुम्हाला लिहायला लावणं एवढंच याला अभ्यास म्हणत नाहीत. अभ्यास ही फार व्यापक, गहन, सखोल अशी संकल्पना आहे आणि या पद्धतीने आपण हा अभ्यास करवून घेतो. ठीक आहे, म्हणून आपला हा स्टडी प्लॅटफॉर्म आहे. नुसतं इथे लेक्चर होत नाहीत तर अभ्यास होतो, एवढं मी तुम्हाला अतिशय ठामपणे सांगू शकतो. ठीक आहे, तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, आपण त्याच्यावरती नक्की चर्चा करूयात. धन्यवाद.
The officer your personal mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.